Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या युतीची चर्चा सुरू असताना नाशिकमध्ये दोन्ही पक्षातील कार्यकर्ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. त्यावरून खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे, असं विधानही त्यांनी केलं. तसेच राज ठाकरे सकारात्मक असल्याचंही ते म्हणाले.
डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क ही युती तुटत असताना महाराष्ट्रात मात्र शिवसेना मनसे पर्यायानं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे राज ठाकरे ही युती कधी होणार याबद्दल नेते फक्त सकारात्मक प्रतिक्रिया देत आहे. खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हायला सुरुवात झाली. याआधी आपण बघितलं तर कल्याणमध्ये दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र आले, त्यांनी आंदोलन केलं. काल नाशिकमध्ये मनसेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला शिवसेना युबीटीचेही पदाधिकारी उपस्थित राहिले. तर कार्यकर्ते खाली मनोमिलन करतायत, नेते फक्त सकारात्मक आहेत.
मग आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे ना. तुम्ही एक समजून कसं घेत नाही? आपण फार मोठे पत्रकार आहात सगळे लोक, आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण चांगलं माहिती आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळेच कार्यकर्त्यांचं मनोबल वाढले. आम्ही सकारात्मक आहोत, माननीय राज ठाकरे सकारात्मक आहेत, त्यांचे त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, माननीय उद्धव ठाकरे साहेब सकारात्मक आहेत. आम्ही त्यांचे सगळे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्या झाला असेल तर त्याच्यामध्ये चिंतेचं कारण काय? तुम्ही स्वागत केलं पाहिजे त्याचं ना.
नाही नाही राऊतसाहेब, चिंतेचं कारण नाहीये, पण कसं आहे की पहिला फोन किंवा पहिला संवाद कोण करणार हा मुद्दा आहे. कारण काल अमित ठाकरे असं म्हणाले की दोन भाऊ एकमेकांशी बोलतील, राज ठाकरेंचा नंबर उद्धव ठाकरेंकडे आहे, आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करावा.
मला असं अहो मला असं
तर आता मुद्दा काय फक्त अहंकार किंवा इगोचा राहिलाय.
माझा असं बघा, ही जी मुलं आहेत सगळी त्यांच्या जन्माच्या आधीपासून हे दोन भाऊ आहेत ना. मी त्या दोघांनाही पाहिलंय आणि जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी राज ठाकरे यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एक प्रकारे फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
अच्छा, तेच विचारायचं, फोन झाले आहेत का?
अरे पण काय तुम्हाला बघा, मी वारंवार म्हणतो तुम्हाला फळ दिसल्याचे मतलब कारण आहे ना, ज्याला तुम्ही फ्रुटफुल टॉक्स म्हणता, बरं का? तुम्हाला फळ फळ दिसेल ना.
तुम्हाला फळ फळ झाडावरती यायला आधी बी लावावं लागतं, मग पाणी घालावं लागतं, मग रोपटं वाढवावं लागतं, मग फांद्या येतात, अशा अनेक प्रक्रियातून फळ येतं. त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहे, तर एवढी लवकर फळं आली कशी? फळं येतील ना, फळं येतील.
नाही, पण अमित ठाकरेंनी तुम्हाला शिवतीर्थ कॅफेटेरियाचंही आमंत्रण दिलं आहे की जसं पुस्तक पाठवलं जाऊ शकतं तर मग संजय राऊत स्वतः का नाही येत युतीचा प्रस्ताव?
<laughs> हम्म. बघा, असं आहे की अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलं. गोड मुलगा आहे, जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहे. त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो आणि फार छान ते त्यांची हल्ली विधानं फार चांगली आहेत. आदित्यचं भूमिका फार उत्तम आहे. आता तुम्हाला मनोमिलन म्हणजे अजून काय मनोमिलन हवंय? होईल ना. मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईल. आमच्यासाठी ते कॅफे नाहीये, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.